मतदार नोंदणी बंद करून लपवाछपवी करायची गरज काय? राज ठाकरे आयोगावर चिडले. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात लोकाशा न्यूज. महाराष्ट्रातील आगामी स्थानिक आणि विधानसभा निवडणुकींच्या तयारीदरम्यान मतदार नोंदणी प्रक्रियेतील पारदर्शकतेचा मुद्दा जोर धरू लागलेला आहे. राज्य निवडणूक आयोग, मुख्य निवडणूक आयोग आणि राज्यातील प्रमुख विरोधी पक्ष नेत्यांमधील आज झालेल्या बैठकीत या विषयावर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत मनसे अध्यक्ष राज ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार उपस्थित होते. गेल्या बैठकीत काही मुद्द्यांवर एकमत न झाल्यामुळे ही दुसरी बैठक बोलवण्यात आली होती. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांकडून मतदार यादीतील अद्ययावत माहिती आणि नोंदणी संबंधी मार्गदर्शक तत्वांची मांडणी करण्यात आली. मात्र या प्रक्रियेबाबत काही राजकीय पक्षांकडून पारदर्शकतेविषयी शंका व्यक्त करण्यात आली. यावेळी राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींना थेट प्रश्न विचारत स्पष्ट भूमिका घेतली. त्यांनी विचारले, राजकीय पक्षांना शेवटची मतदार यादी का दाखवली जात नाही? मतदार नोंदणी बंद करून लपवाछपवी करायची गरज काय? ठाकरे यांच्या या स्पष्ट प्रश्नांमुळे बैठकीतील चर्चेला वेगळे वळण मिळाले. त्यांच्या या मुद्द्यांवर आयोगाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण देत सांगितले की मतदार यादी तयार करण्याची प्रक्रिया अद्याप सुरू असून अंतिम यादी ठराविक तारखेनंतरच प्रसिद्ध केली जाईल. तथापि राज ठाकरे या उत्तराने समाधानी न राहता त्यांनी नाराजी व्यक्त केली. जर मतदार यादी लपवून ठेवायची असेल आणि राजकीय पक्षांना संपूर्ण पारदर्शक माहिती द्यायची नसेल तर मग निवडणुका घेऊ नका, असे ते म्हणाले. या वक्तव्यामुळे बैठकीत काही क्षण तणावाचे वातावरण निर्माण झाले. इतर नेत्यांनी मात्र यावर संयम राखत चर्चेचा सूर मवाळ ठेवण्याचा प्रयत्न केला. बैठकीत मतदार नोंदणी प्रक्रिया, ओळखपत्र अद्यतन तसेच डिजिटल मतदार यादीची अंमलबजावणी या संदर्भात तांत्रिक मुद्द्यांवरही चर्चा झाली. आयोगाने राज्यभर सुरू असलेल्या नोंदणी आणि पडताळणी प्रक्रियेबाबत सविस्तर माहिती दिली. निवडणुकींबाबत विश्वासार्हता आणि प्रशासकीय काटेकोरपणा राखण्यासाठी सर्व उपाय योजले जात असल्याची खात्री आयोगाने दिली. राजकीय निरीक्षकांच्या मते मतदार यादीवरील वाद हा आगामी निवडणूक प्रक्रियेतील विश्वासार्हतेचा केंद्रबिंदू ठरत आहे. गेल्या काही वर्षात विविध निवडणुकांदरम्यान मतदार नोंदणी संबंधित तक्रारी वाढल्याचे दिसून येत आहे. अनेक मतदारांची नावे यादीत नसणे किंवा चुकीच्या विभागात नोंद होणे अशा समस्यांमुळे नागरिकांमध्ये नाराजी वाढलेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी उपस्थित केलेले प्रश्न हे राजकीय आणि प्रशासकीय दोन्ही स्तरांवर विचार करण्यासारखेच असल्याचे पाहिले जात आहे. दरम्यान राज्य निवडणूक आयोगाने बैठकीतील सर्व चर्चेची नोंद घेऊन पुढील काही दिवसात राजकीय पक्षांसोबत पुन्हा संवाद साधण्याचे संकेत दिलेले आहेत. आयोगाच्या मते सर्व पक्षांचा विश्वास मिळवणे आणि निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता सुनिश्चित करणे हे त्यांचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. त्यामुळे येत्या काळात मतदार यादी सार्वजनिक करण्याच्या आणि आणि नोंदणी प्रक्रियेतील सुधारणा सुचविण्याच्या बाबींवर अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.